जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी उद्या सात रोजी मतदान. चुरशीच्या निवडणुकीमध्ये मताचा टक्का वाढणार. सांगली जिल्ह्यामध्ये सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जिल्हा परिषद व पंचायत समिती पंचवार्षिक निवडणुकीसाठी मतदान होणार असून प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून मतदान मशीन मतदान केंद्राच्या ठिकाणी रवाना झाली आहेत. तर मतदानाच्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण दोन हजार एकोणचाळीस मतदान केंद्रे असून अठरा लाख अठरा हजार सातशे बेचाळीस मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एकाहत्तर मतदार असून त्यामध्ये त्रेसष्ट हजार चारशे तेवीस पुरुष तर एकसष्ट हजार सातशे अठ्ठेचाळीस स्त्री मतदारांची संख्या आहे. तालुक्यात एकूण एकशे तीस मतदान केंद्रे आहेत. सोळा वरिष्ठ अधिकारी व पाचशे बहात्तर कर्मचारी यांच्यासह पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. सकाळी सात वाजून तीस मिनिटांपासून मतदानाला सुरुवात होणार आहे. सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत मतदान करता येणार आहे. सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन प्रशासकीय यंत्रणेने केले आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.